नंतर पालकांनी पहिल्यांदा स्वाक्षरी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये अनेक टीचरही सहभागी होते, पाल्य सगळेच सहभागी आहेत. स्वाक्षऱ्या हजारो आहेत आमच्याकडं, we want Shirgave सरांच्या हजारो मेल गेलेत, मुलं एक दिवस पाठवले नाहीत आम्ही. आता पुढचं आंदोलन पण वेगवेगळ्या टप्प्यांवर चालू राहणार आहे. प्रश्न एवढाच आहे की या पालकांच्या भावनांचं तुमच्या मुख्य व्यवस्थापनाकडनं प्रतिसाद काय आहे, एवढं उत्तर तुम्ही ॲक्टिंग म्हणून आम्हाला द्यावं किंवा त्यांना कनेक्ट करून द्यावं फोनवर आम्हाला
मॅनेजमेंट.
की बाबा हे काय म्हणजे कधी येणार, कोण येणार, त्यांच्या वतीनं कोणीतरी बोलायला या आम्हाला.
हां, तसं तुमचं जे आहे.
कारण आम्हाला अपॉइंटमेंट त्यांनी दिली नाही. आम्ही प्रयत्न केला की तिथं येतो आम्ही बेळगावला, सगळ्या पालकांच्या 10 गाड्या घेऊन जातो आम्ही, तो विषय नाही, प्रश्न तिथे नाही. मग तिथून मग इथं कुणीतरी या ना. पालकांच्या भावना पायंदळी न तुडवता व्यवस्थापनामधला कुणीतरी अधिकारवाणीचा माणूस पालकांशी चर्चा करायला आणि यातनं वे आउट काढायला. साधी मागणी आहे, सिंपल आहे.
काय आहे ते आम्ही मॅनेजमेंटला सांगू, त्यांचं काय रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही तुम्हाला सांगू. कारण मला असं तुम्हाला हे सांगता येत नाही ना मॅनेजमेंटकडून त्यांचं काय आहे. ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे पेरेंट्सकडून. तुमचं जे आहे आम्ही कळवू
मग तुम्ही हे कधी कळवणार त्यांना?
मला असं वाटतं की तुम्ही आत्ता आमच्या समोरच
लवकरात लवकर.
फोन
कळवा,
मॅडम, आम्ही लास्ट टाइम
करा का? फोन करता आला तर बघा ना बेळगावला
कारण आम्हाला पण
जे लोकल बॉडीचे लोक आम्ही परवा भेटले ना, त्यांनी पण आम्हाला हे सांगितलं की आम्ही बोलतो आणि
हां.
2 दिवसात कळवा.
सांगतो, पण तुम्ही
हं.
पण वेळ काढू नका, म्हणजे असा वेळ काढूच नका अजिबात.
कधी मॅनेजमेंटला बोलणार आणि आम्हाला कधी त्याचं उत्तर देणार हे आम्हाला पाहिजे. आज तुम्ही पण हेच बोलता मॅडम की
हां,
बरं, बोलून बघा
आम्ही
बरोबर आहे.
ना, फोन लावून बघा ना बेळगावला
बघतो, सांगतो, कळवतो.
आता जस्ट तुम्ही फोन लावा आमच्या समोर आणि करा.
मुख्य कार्यालयात फोन लावून बघा, बघा आम्हाला कनेक्ट करून द्या.
आम्ही बोलतो, आम्हाला मॅनेजमेंटशी बोलतो आम्ही, आम्हाला जे योग्य वाटेल
मॅडम, आम्हाला बोलायचं आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
त्यांचे मुद्दे तर आम्ही थांबतो, पण तुम्ही आत्ताच लावा.
तुम्ही मार्ग काढून द्या ना, तुम्ही नका बोलू पण आम्हाला कनेक्ट करून द्या की बाबा हे लोक येतात बेळगावचे मुख्य जे तुमचं मुख्य प्रशासन कार्यालय आहे त्यातले जे मुख्य माणसं आहेत, जे ज्यांच्याकडे हा कारभार त्यांना कनेक्ट करून द्या, बोला.
आमचं मनापासून तेच म्हणणं आहे की एकतर आम्हाला रिझन द्या.
बस आम्हाला फक्त कनेक्ट करून द्या, कनेक्ट करून द्या, एवढं तर आहे ना. तुम्ही ठीक आहे, तुम्ही उत्तर
तुम्ही आत्ता
चालेल चालेल,
नका देऊ पण कनेक्ट तर करून द्या.
तुम्ही बोला मॅडम, तुम्ही डिस्कशन करा आणि
त्यांच्याशी बोलू.
तुम्ही माध्यम म्हणून, मीडिया म्हणून तुम्ही हे करा किंवा
मग आम्हाला त्याच्यावर काहीतरी ठोस काही
चालेल
दोघांचे तुम्ही हे आहात, आम्ही तुमच्याकडे भावना व्यक्त करणार, तुम्ही त्यांना बोला.
चालेल चालेल, बोलेन मी पहिला आणि मग सांगते.
मग बघा,
हो, आम्ही वेट
आम्ही
थोडे वेळ द्या.
करतो.
थांबतो मॅडम, इथे थांबतो.
बोला, बोलून घ्या, थांबतो. आम्हाला कनेक्ट करून द्या लँडलाईनवर, काय अडचण नाही.
शिरगावे सरांना तुम्ही तडकाफडकी लगेच घेऊन जाता, मग आमच्या ह्या शाळेचं काय, सोलापूरच्या शाळेचं काय होणार केवीचं, ह्याचा विचार केलाय का? प्रत्येक पालकाचं काय चाललंय की आमच्या मुलांची शाळा बुडेल, नुकसान होईल, सिलेबसचं काय होणार, तुम्ही त्याचा काय विचार करताय?
आणि
आपल्या मुलांचं पहिली ते दहावी हे जो वर्ष असतं ना ते अतिशय महत्त्वाचं आहे.
सगळ्यात
आणि तेच जर गेलं, कुणीही आलं, माहीत नाही पुढं कोण येणार आहे, पण पहिली ते दहावीचा हा जो पाया आहे हाच भक्कम असला तर आपले मुलं फ्युचरमध्ये काहीतरी होतील. शिस्त महत्त्वाची आहे ना प्रत्येक मुलांना. आता विचार करा, सर नाही आहेत, आमचा अनुभव आहे, आम्ही ज्यावेळेस हे ओपन हाऊस म्हणजे किती आहे का, थर्ड का सेकंड, हा थर्ड आहे. सर असताना इथे पिन ड्रॉप सायलेंट, कुणाचाही आवाज नसायचा. मुलं सगळे मान खाली, त्यांचे हात पाठीमागं असं असायचं. पण आज सर नाहीये, असं गोंधळ चालू आहे, कशाला कशाचं पाय पोच नाहीये, हे आम्हाला ते दिसतंय. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की सगळे जागृत व्हा.
नाही, आणि म्हणजे कुठलेही रुमर्स सरांबद्दल, XYZ parents कोणी तुम्हाला सांगतील की सरांची बदली ट्रान्सफर हे आहे म्हणून केली XYZ, असं कोणीही सरांबद्दल वाईट बोलायचं नाही, ऐकायचंही नाही. प्रत्येकाने आपले मतं ठोस करायचे की सरांची बदली तुम्ही अचानक का केली, त्याचं उत्तर द्यायचं आणि आम्हाला सरच हवेत, बस एवढंच.
दोन शब्द स्पष्ट करणार. राहू दे, जेवढं येतं तेवढं उलट तिथल्या याला सगळ्याला तिथल्या पब्लिकला कळेल ना कॉमनली. तुम्ही करा ना जर तुटका शिरगाव सरांचा
महिलांमध्ये आहे कोणी कन्नडमध्ये बोलू शकेल का?
असं काहीच हे करू नका तुम्ही, डायरेक्ट भावना पोच करा.
ನಾವು ಆನಂದ್ ಸಿದ್ದರಾಮ್ ಪಾಟೀಲ. ನಾವು ಎರಡು ಪರ್ಗಳು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಪಾರ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಇಲ್ಲಿ ಸಾಲಿ ಕಲಿತಾರ. ಒಂದು ಚೌತಿಗಾರ, ಒಂದು ಸವಿಗಾರ. ಅವ್ರದ್ದು ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಸರ್ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಇವ್ರದ್ದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗ್ಲಾಕತ್ತದ ಸೋಲಾಪುರ ಟು ನಿಪಾಣಿ ಥರ. ತ್ವರಿತ ಅದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ರದ್ದು ಮಾಡ್ಬೇಕಂತಂದು ನಮ್ದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಅದ. ಇದು ಚೇರ್ಮನ್ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ ಅದ, ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ನಿಂದ್ರಿಸ್ಬೇಕು. ಇದು ನಾವು
ಡಾಕ್ಟರ್ ಮಹಂತೇಶ್ ಖಾನಾಪುರೆ. ನನ್ನ ಎರಡು ಹುಡುಗಿಯರು ಮತ್ತು ಒಂದು ಹುಡುಗ ಇಲ್ಲಿ KLAಲಿ 4-5 ವರ್ಷದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಎಜುಕೇಷನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವ್ರದ್ದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಇಲ್ಲಿಂದ ನಿಪಾಣಿಗೆ ಆಗಿದೆ ಅಂತೂ ಗುರ್ತಾಯಿತು. ಹೇಳೋದಾದರೆ 18 ವರ್ಷದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವರು ಅವರ ಅಥಕ ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಈ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಒಂದು ಶಿಸ್ತು, ಆಮೇಲೆ ಹುಡುಗರ ಬಗ್ಗೆ ಇರುವ ಒಂದು ಕಾಳಜಿ, ಆಮೇಲೆ ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ದೃಷ್ಟಿಕೋನ ನೋಡಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹುಡುಗರನ್ನು, ಮೂರು ಹುಡುಗರನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಎಜುಕೇಷನ್ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದರಿಂದ ನಾನು ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತೇನೆ ಸರ್, ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವರು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿ ತಾವು ಮತ್ತೆ ಅವರನ್ನು ಇದೇ ಸ್ಕೂಲಿಗೆ ವಾಪಸ್ ಅವ್ರ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ನಾನೊಂದು ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
माननीय प्राचार्य शिरगावे सरांची बदली झाली, ट्रान्सफर झाली.
आणि त्यानंतर सगळ्या पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी आंदोलन केलं. खरं म्हणजे आंदोलनाच्या टप्प्यात विविध टप्प्यामध्ये पहिल्यांदा स्वाक्षरी आंदोलन झालं, शिरगावे सरांची बदली रद्द व्हावी म्हणून, cancel the transfer, we want Shirgave sir अशा पद्धतीचे घोषणा, स्लोगन्स देऊन हे आंदोलन झालं. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन, मुलांना शाळेत पाठवलं नाही. आज पुन्हा तिसरं आंदोलनाचे टप्पेच लोकशाहीमध्ये सगळ्या पालकांनी परत स्वाक्षऱ्या केल्या. आणि माननीय चेअरमन साहेबांना आमची विनंती आहे की पालकांच्या भावनांची आपण आदर ठेवला पाहिजे. आम्हाला तिथे येण्याची वेळ द्या किंवा बेळगावच्या व्यवस्थापनाच्या वतीनं कुणीतरी अधिकृत माणूस, आम्ही एवढे हजारो मेल्स पाठवले, आंदोलनाचे विविध टप्पे केले, याच्यावर व्यवस्थापनाची भूमिका काय हे अधिकृत बेळगावमधून कोणीतरी येऊन पालकांशी चर्चा करावी आणि त्यांची बदली रद्द करावी, एवढीच विनंती पालकांच्या वतीने.
चालू.
हां, नमस्कार, मी सारिका गिडवी. माझे दोनही मुली या KLE स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. तर आपण बघतच आहोत की गेली 8 दिवसापासून आपण we want Shirgave sir back म्हणून आंदोलन करतोय. मग ही जी लोकशाही पद्धतीचं जे आंदोलन आहे, तर ह्याच्यामधला हा तिसऱ्या टप्प्याच्या आंदोलनमध्ये आपण इथे जमलेलो आहोत. तर आपण सगळ्यांना माहितीच आहे की शिरगावे सरांची जी शिस्त म्हणा की त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि शाळेला जी त्यांनी लावलेलं वळण जे आहे, तर याच्यासाठी आपण तडा न जाण्यासाठी आपण जे सगळे प्रयत्न करत आहोत की कायमस्वरूपी ही शाळा अशीच राहावी, याची आणखीन प्रगती व्हावी, यासाठी शिरगावे सर इथेच राहणं खूप जरुरी आहे. तर या सगळ्यासाठी आम्ही सर्व पालक हा सर्वतोपरी प्रयत्न करू आणि शिरगावे सरांना याच ठिकाणी परत त्यांनी बदली करून पाठवावं अशी विनंती आम्ही संस्थेचे चेअरमन माननीय श्री प्रभाकर कोरे सरांना करत आहोत. तर कृपया त्यांनी आमच्या या सर्व पालकांच्या मागण्या मान्य करून सरांना परत या ठिकाणी त्यांनी वापस पाठवावं हीच विनंती आहे.
5 मिनिटं. नाही नाही नाही.